सर्वप्रथम स्वराज्याचे आपले छत्रपती, ज्यांनी हिंदवी स्वराज्याची पताका हद्दीपार पोहोचवली, ते आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. मित्रांनो आणि माझ्या माता भगिनींनो, गेल्या 15 दिवसापासून आपण नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात आहोत. सर्वप्रथम तर मी आपल्याला सांगेल की ही निवडणूकच मुळात होणार नव्हती, पण काही स्वाभिमानी युवकांची फौज उभी राहिली आणि या तालुक्यात जे काही हुकुमशाहीचं, दबंगशाहीचं वातावरण तालुक्यातील माननीय आमदारांच्या वतीनं राबवलं जातं गेल्या अनेक वर्षांपासून, त्याला तडा देण्यासाठी, त्याला धडक देण्यासाठी आपल्या या शिरपूर शहरातील काही युवकांनी संघटित होऊन आपण एक लढा दिला पाहिजे. कारण की अनेक वर्षांपासून, 40 वर्षाच्या पासून विकासाच्या नावाचं गाजर दाखवून लोकांच्या खिशातून कर रूपातून जो पैसा वसूल केला जातोय, त्या कर रचनेला तडा देण्यासाठी आणि आपण येणाऱ्या भविष्यामध्ये आपल्या या नागरिकांना कर या स्वरूपातून कसं आपण वाचवू यासाठी आपण हा लढा दिला पाहिजे. म्हणून आम्ही सर्व एकत्र आलो, संघटित झालो आणि आपल्यासमोर मतांचा जोगवा मागायला आपल्या दाराशी येत आहोत. मी आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो की आपल्या शिरपूर शहरामध्ये विकास, विकास, विकास आणि विकास अशा नावाचं गेल्या अनेक वर्षांपासून आपण ऐकतोय, पण खऱ्या अर्थाने विकास कोणाचा झालाय? गेली 40 वर्ष जर तुम्ही सत्ता भोगताय, गेली 40 वर्ष जर तुम्ही एक हाती तुमच्या हाती सूत्र आहे, तर तुम्हाला विकास करणं हे क्रमप्राप्त आहे, किंबहुना तुमचं ते दायित्व आहे आणि ते तुम्हाला करावंच लागणार. तुमच्या जागेवर दुसरा कोणीही राहिला असता तर त्याने देखील 40 वर्षाच्या या कालावधीमध्ये आपल्या या एक हाती सत्तेच्या माध्यमातून निश्चितच शहराला विकासाच्या आपण प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलं असतं. आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो की या शिरपूर शहरामध्ये गेल्या 8 वर्षापासून जो काही पाणीपट्टी आणि घरपट्टीचा विषय ऐरणीवर आहे, आपण आधी 1500 रुपये पाणीपट्टी भरायचो आणि आपल्याला 24 तास पाणीपट्टीच्या नावाखाली आता आपल्याला आपल्याकडून डायरेक्ट 7 ते 8 हजार रुपये पाणीपट्टी आणि आपल्याकडून घरपट्टीची 1000-1500 रुपये घरपट्टी होती, ती आपल्याकडून जवळजवळ 5 ते 7 हजारांनी वाढलेली आहे. याला विचारणारं कोणी नाही. यांना नगरपालिकेत सभागृहामध्ये गेल्या 3-4 वर्षापासून प्रशासक बसलाय. संपूर्ण मनमानी कारभाराचं आपल्या नगरपालिकेमध्ये सत्र सुरू आहे आणि त्याला वाचा फोडण्यासाठी आता खूप झालं. काल आपल्या माननीय आमदार महोदयांनी आमच्यावर काही आरोप केले. त्यापैकी ते म्हटले की 80-90 वर्ष हे भाजपात होते आणि अचानक असं काय झालं की हे पक्ष सोडून गेले. मी आमदार महोदयांना सांगू इच्छितो की आदरणीय आमदार महोदय, आपण सुरुवातीला कैलासवासी तात्यासाहेब प्रल्हादराव पाटलांच्या बरोबर त्यांच्या हाताखाली आपण या नगरपालिकेमध्ये आपण भारतीय जनता पार्टीचे स्वीकृत सदस्य म्हणून आपण तिथे डेरे दाखल झाला. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे आपण पुरस्कृत नगराध्यक्ष म्हणून आपण या नगरपालिकेवर तात्यासाहेबांनी व त्या काळच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या आमचे स्वर्गीय मोहन काका अग्रवाल असतील, जगदीश पंडित असतील, अशा वैद्य काका असतील, या सर्वांनी आपल्याला या प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलं आणि आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या पुरस्कृत नगराध्यक्ष केलं. आणि त्याच्या वर्ष 2 वर्षांत आपल्याला काय झालं मला माहीत नाही, तो इतिहास आहे. पण आपण लगेच आपण काँग्रेसमध्ये दाखल झाला आणि जवळजवळ आपण 35 वर्ष काँग्रेसमध्ये गेला आणि काँग्रेसमधून आपल्याला खूप काही मिळालं, खूप काही आपण भोगलं, खूप काही योजना राबवण्याचं काम तुम्ही त्या काँग्रेसवाल्यांच्या माध्यमातून करत आहात. पण तुम्ही आम्हाला आरोप करतायत की आपण भाजपा का सोडली? आम्हाला भाजपामध्ये तुमच्याकडून जो त्रास दिला गेला, तुमच्या लहान बंधूंकडून जे छळलं गेलं, कुरघोडीचं राजकारण केलं गेलं आणि समोरून गोड बोलायचं आणि मागून परत काटा कसा काढायचा याची व्यवस्था लावायची, हे आम्हाला न समजण्या इतके मूर्खता आम्ही मुळीच नाही. कारण की आम्ही देखील 20-22 वर्षापासून राजकारणात आहोत, सक्रिय राजकारणात आहोत आणि त्या सक्रिय राजकारणात असल्यामुळे आम्हाला देखील कळतं की कोण डावपेच खेळतं, कोण षडयंत्र करतं. माननीय आमदार महोदयांना मी सांगितलं देखील की आपल्या बंधूंकडून अशा काही घटना घडतात की जेणेकरून भारतीय जनता पार्टीचा जुना कार्यकर्ता दुखावला जातो. मला आमदार महोदयांनी सांगितलं होतं 19मध्ये की मी संघटनेत भाग घेणार नाही. आपण घेतला, ठीक आहे, 50% तुम्ही वाटा घ्यायला पाहिजे होता, पण गेल्या वर्षभरामध्ये माननीय आमदार महोदयांनी ज्या काही 4 भारतीय जनता पार्टीच्या कार्यकारिण्या केल्या त्याच्यामध्ये एक जुना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता एकाही माणसाला त्याच्यात घेण्यात आला नाही. फक्त सदस्य म्हणून वर्णी लावण्यात आली. एकाही बिचाऱ्या जुन्या जाणत्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला कुठेही सामावून घेण्यात आलं नाही. तिथून या आमच्या या लढ्याला ठिणगी पडली. शेवटी मग आम्ही विचार केला की जर आपल्यावर असंच कुरघोडीचं राजकारण होत असेल तर आपण का म्हणून थांबायचं? नगरपालिकेत देखील तिकीटं द्यायची आणि नंतर अपक्ष उभं करून त्यांना सपोर्ट करायचा, त्यांना खतपाणी द्यायचं आणि आपला गेम करायचा, अशा प्रकारचं षडयंत्र या महानुभावांच्या बंगल्यावर चालू होतं. आम्हाला त्याचं माहिती मिळाली आणि मग शेवटी आम्ही ठरवलं की आता गेले 4 वर्ष आपल्याला छळतायत, आता आपण पुरे झालं. कारण की आम्ही आत्मसन्मान आणि स्वाभिमानासाठी कुठलंही तडजोड करू शकतो, कुठलीही तडजोड करत नाही. आणि आमदार महोदयांनी जवळजवळ 35 वर्ष काँग्रेसमध्ये घातली आणि आज ते आम्हाला प्रश्न विचारतात, 19 मध्ये तुम्हाला असा कोणता साक्षात्कार झाला, असं कोणतं दिव्य दर्शन झालं अटलजींचं, तुमच्या अडवाणीजींचं, मोदीजींचं, अमित शहाचं, की तुम्ही इतके प्रेरित झालात आणि भारतीय जनता पार्टीत दाखल झालात? तर असं कुठलंही काही कारण नव्हतं. माननीय आमदार महोदयांच्या मागे ईडी आणि इन्कम टॅक्सच्या ससेमिरा लागला आणि या ईडीच्या आणि इन्कम टॅक्सच्या ससेमिरा टाळण्यासाठी आपण भाजपामध्ये दाखल झाला, हे देखील तितकंच सत्य आहे.
सगळ्या तालुक्याला काय, सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे की आपण पक्षामध्ये का आलात. आपल्या राजकीय सेटिंगा, आपली राजकीय पुढची वाटचाल आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना देखील कसं राजकारणात पुढे करता येईल याची सोय लावण्यामध्ये तुम्ही फक्त व्यस्त असतात. तुम्ही सांगतात, पक्षाचा नारा होता की सबका साथ सबका विकास, पण इथं आमच्या तालुक्यात सबका साथ आणि खुद का विकास असं यांचं एक सत्री कार्यक्रम चालू आहे. आता का ते आम्हाला विचारतात एकनिष्ठतेच्या बाबतीत? अहो, तुम्ही भाजपात, नंतर काँग्रेस आणि परत भाजपात, तुम्ही आम्हाला एकनिष्ठतेचे धडे शिकवणार तुम्ही? अरे, स्वार्थासाठी कुठे कुठं तुम्ही कुठं जातात, कोणत्या कोणत्या नेत्यांना, आम्हाला सगळं कळतं. इतके अनभिज्ञ आम्ही मुळीच नाही. राहिला दुसरा प्रश्न, या आपण धर्तीवर जन्म घेतो आणि आपण ज्या धर्मामध्ये जन्म घेतो त्या धर्माचा आपण धडे लागतो. मागच्या वर्षी आपण भव्य दिव्य शिवपुराण कथेचं आयोजन केलं. केलं की नाही? भव्य दिव्य शिवपुराण झाली की नाही शिरपूरमध्ये? हो का नाही? शिरपूरचं नाव हे सांगतात की आम्ही राज्यात पोहोचला, अरे देशात पोहोचला. अरे, शिरपूरचं नाव या सर्वसामान्य जनतेने काम करून, तिथं राबून, भंडारे देऊन, आपलं योगदान देऊन सबंध जगाच्या आस्था चॅनलच्या माध्यमातून कानाकोपऱ्यात पोहोचवलं, ती ही जनता आहे. तुम्ही पोहोचवलं. तिथं आम्ही फक्त आमचं मिमीपणा केला नाही, तिथं आम्ही सर्वांना सामावून घेतलं. आणि काल परवा म्हणे शिवपुराणचं धान्य खाऊन गेले. अरे, आम्ही परंपरागत शेतकरी आहोत, वतनदार पाटील आहोत. इथल्या जमिनी आमच्या, इथली संपत्ती आमची, या तालुक्याचे आम्ही सुरुवातीचे वतनदार आम्ही. आम्हाला आमच्या तालुक्याची खूप काळजी आहे. आणि ज्या ज्या दुष्काळ झाला त्यावेळेस प्रल्हादराव पाटलांनी, फुलेसिंग नानांनी, दत्तू नानांनी आपली धान्याची गोदामं खोलून दिली गोरगरीब जनतेसाठी. हा देखील आमचा एक इतिहास आहे. आणि आम्ही धान्य खाऊन गेलो. अरे, तुम्ही एक छदाम पैसा, मी तुम्हाला आवर्जून सांगतो, या शिवपुराणमध्ये कोणी टपरीवाल्याने 10 रुपये दिले, कोणी ठेलावाल्याने 20 रुपये दिले, कोणी दुकानदाराने 1000 रुपये दिले, कोणी बिचाऱ्या एखाद्या भाजी विक्रेत्याने 500 रुपये दिले, पण आमच्या तालुक्याच्या दोन दोन आमदारांनी एक छदाम पैसा या शिवपुराणला दिला नाही. आणि आज ते आम्हाला प्रश्न विचारतात हिशोब. कसला हिशोब? या सर्व शिवपुराणचा हिशोब आम्ही आमच्या तालुक्यातले, शहरातले सर्व माननीय व्यापारी, त्यांची नावं त्यांना माहिती आहेत, मी त्यांची नावं सांगणार नाही, बिचारी व्यापारी बांधव आहेत. त्या शिवपुराणचा एक रुपयाला आम्ही हात लावला असेल तर आमच्या पुढच्या पिढ्यांना खायला भेटणार नाही, हे लक्षात घ्या.